बडनेरा मतदारसंघामध्ये आमदार रवी राणा दरवर्षीप्रमाणे यंदाही गरीब, शेतकरी आणि कष्टकरी जनतेमध्ये दिवाळीचा आनंद वाटण्यासाठी विशेष उपक्रम राबवित होते. दिवाळी किराणा भेट या मोहिमेअंतर्गत शहरातील आणि ग्रामीण भागातील हजारो लोकांना किराणा वस्तूंचे वाटप करण्यात आले. याच उपक्रमाअंतर्गत रवी राणा यांनी अनेक राजकीय नेते, माजी आमदार, नगरसेवक आणि जनप्रतिनिधींना सुद्धा ही भेट दिली. त्यामध्ये काँग्रेस नेता आणि माजी मंत्री यशोमती ठाकूर यांच्याही घरी ही भेट पोहोचली. मात्र यानंतर परिस्थिती वेगळीच वळण घेत गेली. यशोमती ठाकूर यांनी या भेटवस्तूला अपमानकारक ठरवत आमदार रवी राणा यांच्यावर कठोर शब्दात प्रतिक्रिया दिली.
परत जर असं केलं ना तर तुम्हाला चांगलं उत्तर मिळेल. माझ्या बापदादांनी कधी बारदाना चोरला नाही. मी एक प्रतिष्ठित घरातली मुलगी आहे आणि प्रतिष्ठित घरा व्यक्तीची बायको आहे. मी असे चिल्लर धंदे तुमच्यासारखे कधी करत नाही आणि तुम्ही जर चिल्लर धंदे करत असाल तर त्याचं उत्तर आम्हाला देता येतं.
त्यांच्या या वक्तव्यावर राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर मंगळवार अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. या पत्रकार परिषदेत पक्षाचे पदाधिकारी विनोद गुहे, मिलिंद कहाळे, अविक आडे आणि इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी त्यांनी म्हटलं, रवी राणा गोरगरिबांच्या घरात किराणा वाटतात, यशोमती ताईंनी तरी एक पाव साखर वाटून दाखवावी. या वक्तव्यामुळे या प्रकरणाला आता अधिक राजकीय रंग चढला असून राणा आणि ठाकूर यांच्या तणावाला नवं वळण मिळालं आहे.
त्यांनी आरोप केले. मग रवी राणांना त्या म्हणतात की त्यांच्याकडे किती पैसा आहे, किती अमाप पैसा आहे. उद्धव ठाकरे साहेब असताना तेव्हा त्यांनी सर्व चौकशा केल्या नाही, ते उद्धव ठाकरे सोडलंच तर रवी राणांना. चौदा दिवस जो माणूस विनाकारण जेलमध्ये जाऊन येतो, दोघे नवरा बायको, तेव्हा तर तुम्ही मंत्री होत्या, तेव्हा तर तुम्ही सर्व चौकशा लावल्या असेल. आताही जर रवी राणा जवळ जे काही असेल तर चौकशा लावा, ईडी लावा, सीबीआय लावा, नाही तर तुमच्याजवळ काय आहे, तुम्ही मंत्री असताना मलिदा कमावला हे सुद्धा लोकांना तुम्ही सांगावं. कारण बोलणं खूप सोपं असते, परंतु प्रत्यक्ष करण्यासाठी तेवढा जिगर लागते, तेवढं मन लागते. amravati शहरात खूप पैसेवाले आहे, परंतु ताई त्या पैशावाल्याबद्दलही बोला. असं गलिच्छ राजकारण कोणाचा बाप काढून ते होणार नाही. आम्ही जर तुमच्या वडिलाबद्दल अनादर काही बोलल तर लोक आम्हालाही शिव्या देईल. म्हणून या ठिकाणी आमचा एकच हेतू होता का ज्या हेतूने तुम्ही ज्या पद्धतीनं मीडियापर्यंत हा विषय घेतला आणि लोकांपर्यंत आम्ही जे रविभाऊ राणा, नवनीतजी राणा आणि आम्ही जे हे आम्ही खातो हेच त्यांना पाठवलं, याच्या व्यतिरिक्त कोणतंही दुसरं पाठवलं नाही. हेच बाराही महिने रविभाऊ खातात, हेच कलेक्ट amravati च्या कलेक्टरलाही हेच पॉकेट दिलं.
आणि सर्व जिल्ह्यातल्या सर्व अधिकारी असो, सर्व प्रतिष्ठित नागरिक असो, प्रत्येकांना हाच किराणा आणि हाच बॉक्स दिवाळीमध्ये स्वतः मी आणि माझे दोन चार कार्यकर्ते घेऊन मी स्वतः जात असतो. जे मला भेटले त्यांना मी प्रत्यक्ष देतो, नाही भेटले तर त्यांच्या घरी देतो. परंतु कोणत्याही प्रकारचा फोटो, कोणत्याही प्रकारची जबरदस्ती करण्याचा विषय हेतू आमचा नव्हता, हेच या प्रसंगी सांगू इच्छितो.
अठरा वर्षापासून सातत्याने निवडणूक असो किंवा नसो, परंतु माझ्या मतदारसंघातला मी एक भाऊ म्हणून, माझ्या भगिनींचा भाऊ म्हणून दरवर्षी आपल्या हिंदू धर्म, सनातन धर्म संस्कृतीमध्ये जी परंपरा आहे, बहिणीला आपण साडी चोळी व फराळाचा आपण घरगुती फराळाचा आपण घरी त्या ठिकाणी दिवाळीची भेट पाठवतो, जी भेट देतो, अशा प्रकारची भेट घरोघरी सातत्यानं सन्माननीय आमदार रवी राणा हे देत आलेले आहेत. परंतु यावर्षी ती भेट सन्माननीय आमदार यांचे प्रतिनिधी विनोददादा गुहे हे स्वतः त्या ठिकाणी भेट घेऊन गेले. त्याच्यानंतर जो थयथयाट आणि शब्दांचा मारा आणि एक प्रकारे अवकात काढणे आणि एकीकडे म्हणायचं की आम्ही सुसंस्कृत घरातले आहोत आणि हरामखोर सारखे शब्द किंवा अवकात सारखे शब्द वापरायचे, अशा प्रकारचे शब्द वापरून जी प्रतिमा मलिन करण्याचं काम त्या ठिकाणी माजी मंत्री सन्माननीय यशोमतीताई ठाकूर यांनी केलेलं आहे, ते अतिशय चुकीच्या पद्धतीने केलं आहे. आणि प्रसार माध्यमांमध्ये जो मेसेज एकंदरीतच संपूर्ण जगामध्ये आज सोशल मीडिया बघितला जातो, ते कुठेतरी प्रतिमा मलिन करण्याचं काम त्यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. ज्या गोष्टीला महत्त्व द्यायचं सोडून, त्यांच्या मंत्रिपदाच्या काळामध्ये महत्त्व द्यायचं सोडून या अशा प्रेमस्वरूपी पाठवलेल्या भेटीचा काहीतरी इव्हेंट करायचा आणि आपलं जे नाव लुप्त पावत चाललेलं आहे, जे मतदारांनी आपल्याला नाकारलेलं आहे, ते पुन्हा कुठेतरी आम्ही जागृत आहोत हे दाखवण्याचा जो केविलवाणा प्रयत्न त्यांनी केलेला आहे, त्याचा निषेध या ठिकाणी आम्ही सर्व युवा स्वाभिमान पार्टीतर्फे करीत आहे.